शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य व्हाव्या म्हणून नागपूरमध्ये आंदोलन चालू आहे. तर त्या शेतकरी माझा पाण्या वाचून रडतोय, त्याच्या समोर टँकर आहे पाण्याचा, तर त्याला पाणी पिऊ देत नाही ती.
हॅलो, हे पहा, साखरपुड्याच्या कार्यक्रमाला पाचच मिनिटांमध्ये सुरुवात होते आहे.
अशा सरकारचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करते. अरे लाज वाटू द्या रे, तुमच्या जीवाला लाज वाटू द्या.
तरी सर्वांनी लक्ष्मण साठे यांच्या घरासमोर यायचं बरं का. चला लवकर.
आम्ही तुम्हाला मतं देऊन मोठं केलं म्हणून तुम्ही आम्हाला ही वागणूक द्यायला लागला का?
पाचच मिनिटांमध्ये साखरपुड्याच्या कार्यक्रमाला सुरुवात होते आहे.
जगाचा पोशिंदा, जगाला जगवणारा माझा शेतकरी राजा आज पाण्या वाचून रडतोय.
तरी सर्व पाहुणे मंडळी, उभयत्र आपले नातेवाईक, तरी सर्वांनी लक्ष्मण साठे यांच्या घरी यायचा प्रयत्न लवकर.
अरे त्यांनी तुमच्याकडं फक्त न्याय हक्क मागितला, कर्जमाफी मागितली, पिक शेतीमालाला भाव मागितला म्हणून तुम्ही त्याची एवढी बेदशा केली.
अरे तो रडत आहे शेतकरी पाण्यासाठी आणि तुम्ही पाणी देऊ राहिले का? लाजा वाटल्या पाहिजे. तो रडू राहिला शेतकरी पाण्यासाठी.
अरे दे दे थू तुमच्या जिंदगीवर. अरे असलं सरकार, ह्या सरकारची खाली मुंडीन वर पायच केलं पाहिजे, तर लाज वाटायला पाहिजे. मा माझ्या शेतकरी राजानं जर आज ठरवलं ना, ही ज्वारी, मका, गहू, कडधान्य, डाळी, दूध महाराष्ट्रात कुठेही जाऊ द्यायचं नाही, तर तुम्ही कसं जगणार आहेत? कसं जगणार आहे? अरे थोडी तरी जनाची नाही मनाची तरी लाज वाटली पाहिजे. अक्षरशः माणुसकीला काळिंबा फासणारी गोष्ट आहे. तुम्ही बघा, माझा श माझ्या शेतकऱ्याच्या पुढं पाण्याचं टँकर आहे, तर त्याला पाणी पिऊ देत नाही ती. रडायला लागलाय माझा शेतकरी धाई धाई. माझ्या शेतकऱ्यांना कुठं कुठं सामोरे जायचं?
हॅलो
अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे त्या. आम्ही तुम्हाला सत्तेवर बसवलं आणि तुम्ही सर्वसामान्य जनतेचे हे हाल करता. अरे रे रे रे, तुमच्यासारखा माणूस तुम्हाला माणूस म्हणता येणार नाही.
हॅलो, नवरी मुलीला बाहेर घेऊन या.
मानव नाही, तुम्ही दानव आहेत फडणवीस सरकार. माझ्या गोरगरीब शेतकऱ्याला तुम्ही ही वागणूक देता. काही जरी केलं तरी माझा शेतकरी मागं हटणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही पाणी बंद करा, नाहीतर जेवण बंद करा. मुंबईला गेल्यावर मराठ्यांचा विषय कसं तुम्ही केलतं, मराठ्यांना पण असंच केलं ना, स्टॉल बंद केलं, वडापावचं गाडं बंद केलं, पाणी बंद केलं. तसंच आत्ता पण तुम तुम्ही तुमची ती चालच आहे, हे आम्ही गृहीतच धरलंय. पण आता जसं गावाकडल्या लोकांनी मुंबईला पाणी जेवण दिलं, तसंच तसंच ह्या माझ्या शेतकऱ्यांना गावाकडून जेवण पाणी गेलं पाहिजे. ही माझी गा गावाकडच्या लोकांना विनंती आहे. जात धर्म बाजूला ठेवा आणि पटकीना उठून नागपूरची वाट धरा आणि माझ्या शेतकरी राजाला मदत करा.